नमस्कार मित्रसोन, आपला भाऊ राहुल भाऊ काठोडते येल होतात. त्यासने आपला जोगे टायर टाका. त्यासने एवढंच बोलणार, भाऊ टायर टाका नाही. मी विचार कोणती कंपनीना टाका नाही, ते त्यासने सांग की राहुल भाऊ तुमले पटी तो टायर टाक द्या. ते मना हिसाब ते भाऊले टायर टाका. भाऊनी मला काहीच न विचारता टायर टाकेली ना. भाऊंनी खूप खुशी वाटणी का मना भरोसावर त्यासनी टायर टाका. ते भाऊन त्यासले आपला करताय गिफ्ट देऊ. इयरफोन भाऊले आणि एकदम प्रीमियम लोगो असं एकदम ब्रँडेड टी शर्ट भाऊले आपला गमतय गिफ्ट. भाऊ, कसं वाटणार राहुल भाऊ?
चांगलं वाटलं राहुल भाऊ.
दुसरा गिरेक वाट लावशी का नाही?
मग.
हा. आणि दादा हा, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद.
राहुल भाऊ.
भाऊ सोन, अजून आपली बोलानी सुरुवात आहे. हा, आपण काय पहिल्यापासून या गोष्टी शिकीन नाही येत. आते मना दूर चालला ना किंवा शिकाना, शिकता शिकता शिकी जा.